देशात एनडीए सरकार सत्तेवर आलं असलं तरी भाजपाला या निवडणुकीत म्हणावी तशी कामगिरी करता आली नाही. महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेश या दोन महत्त्वाच्या राज्यातच भाजपाला मोठा फटका बसला. अनेक जागांवर भाजपचे दिग्गज नेते असूनही त्यांचा पराभव झाला. काही ठिकाणी झालेल्या युत्या आघाड्याच भाजपच्या पराभवाला कारण ठरल्या. त्यामुळे भाजपच्या याच घसरत्या आलेखाची समीक्षा आता भाजपची मातृसंस्था असलेल्या संघाकडून केली जाते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं या निवडणुकीत झालेल्या भाजपाच्या कामगिरीवर नाराजी व्यक्त केली आहे. ऑर्गनायझर या नियतकालिकातून संघाचे आजीव सदस्य असलेले Ratan Sharda यांनी Modi three point zero conversation for course correction या लेखातून भाजपला खडेबोल सुनावलेत. नेमक्या या लेखात काय म्हटलंय ते पाहूया. नमस्कार, मी प्राजक्ता आणि तुम्ही पाहताय माय महानगर. लोकसभा निवडणुकीचा निकाल हा हवेत गेलेल्या भाजपा नेत्यांना वास्तवाची जाण करून देणार आहे. मोदींच्या लोकप्रियतेमुळे तळातील सामान्यांचा आवाज न ऐकणाऱ्या भाजपाला ही एक चपराकच आहे, अशा शब्दांत Ratan Sharda यांनी भाजपावर ताशेरे ओढलेत. यावेळी त्यांनी अजित पवारांशी केलेल्या युतीवरही भाष्य केलं. महाराष्ट्रात काही गोष्टी टाळता आल्या असत्या. भाजपा आणि शिवसेना शिंदे गटाचं बहुमत असतानाही राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाला बरोबर घेतलं गेलं. यामुळे कित्येक वर्ष काँग्रेसी विचारधारेच्या विरोधात लढत असलेल्या भाजपाच्या समर्थकांना धक्का बसला. या एका कारणामुळे भाजपाने आपली किंमत कमी करून घेतली आहे. महाराष्ट्रातील खेळीमुळे अनेक वर्ष काँग्रेस विचारधारेला विरोध करणारा सच्चा भाजप समर्थक दुखावला गेलाय. भाजप पार्टी विथ डिफरन्स अशी आपली ओळख सांगतो, परंतु भाजपाची ओळख पार्टी विदाऊट एनी डिफरन्स अशी झालेली आहे. भाजपामधील नेते हे त्यांनाच राजकीय वास्तव कळतं या मोठ्या भ्रमात आहेत. निस्वार्थीपणे काम करणाऱ्या जुन्या समर्पित कार्यकर्त्यांकडे भाजपानं दुर्लक्ष केलंय. त्यामुळे भाजपाला हा फटका बसल्याचं रतन शारदांनी म्हटलंय. या निवडणुकीत भाजप आणि RSS यांच्यातील संघर्ष देखील पाहायला मिळाला. याआधी संघाचे स्वयंसेवक आणि भाजप कार्यकर्ते हे एक दिलाने काम करताना दिसायचे, परंतु यावेळेस संघाच्या स्वयंसेवकांनी निवडणुकीच्या काळात तटस्थ राहणं पसंत केलंय, तर भाजप नेत्यांकडूनही त्यांच्याकडे काहीसं दुर्लक्ष झालं. विशेष म्हणजे लोकसभा निवडणुकीचे पहिले दोन टप्पे झाल्यानंतर भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी एका मुलाखतीत राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर केलेलं भाष्य वादग्रस्त ठरलं. अटल बिहारी वाजपेयी यांच्या काळातील भाजपा पक्ष आणि आताचा भाजपा पक्ष यात बराच फरक असल्याचं ते म्हणाले होते. भाजपा आता मजबूत पक्ष बनला असून आम्हाला संघाच्या मदतीची गरज उरली नाही, असंही नड्डा म्हणाले. नड्डांच्या या विधानानंतरच संघ आणि भाजप यांच्यात दुरावा असल्याचं स्पष्ट झालं. लोकसभा तर झाली, जे व्हायचं होतं ते तर घडून गेलं, परंतु येणाऱ्या विधानसभा आणि स्थानिक निवडणुकांमध्ये तरी भाजपा शहाणी होणार का, याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीसाठी भाजप नेते आता पुन्हा रणनीती आखतायत. लोकसभा निवडणुकीत टाकलेले डावपेच फेल गेल्यानं भाजप नेते आता नव्यानं निवडणुकीची व्यूहरचना करतायत. त्यामुळे संघानं सुचवलेले काही बदल भाजप नेते अंमलात आणणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपर आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माय महानगरच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.